हर हर महादेव. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काल सोमवार होता, त्यानिमित्त मी महादेवाला गेले होते. तुम्हाला तर माहिती आहे दर सोमवारी मी महादेवाला जाते. तर चला आता आज आपण सगळ्यांनी दर्शन घेऊ आणि तिथून अन्वी पण आता येते दर्शन करायला.
कर जय बाप्पा.
जय बाप्पा, जय बाप्पा करा. जायचंय ना गाडीवर?
कर ना.
ज्या गाडीवर जायचंय ना? चला.
तर हाय गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण? मस्त ना? आणि मी पण एकदम मस्त आहे, मस्त म्हणताच येईल. आणि दोन दिवस इथंच होते मी, मी गावाला गेली होती, त्याच्यामुळे मला ब्लॉग काही शूट करता आले नाही आणि खूप दिवस झाले ब्लॉग पण शूट केलेले नाही आहेत मी. तर आज करते म्हणलं आज टाकावं. खूप असं मनच नव्हतं काही काही शूट करायचं, मनच नव्हतं, एकदम शांत असं बसले होते. आणि घरी इथं इथं आल्यावर मला इतकं काम असतं ना, तुम्हाला नाही सांगू शकत नाही मी. सगळं एकटीवर होतं, अनुला सांभाळणं, घरातले कामं, खूप असं दमछाक होते, पण तरी मॅनेज केलं कसं तरी. आणि काम वगैरे तर झालेले आहे आता. मग काय नाही, बसले होते, म्हणलं चला आता व्हिडिओ पाहू, बघू, काढूया. आणि खूप असं एक एक वेळेस असं वाटतं ना की बंद करून टाकावं यूट्यूब, कारण व्ह्यूजच भेटत नाही आहेत आणि कोणी लाईक पण करत नाही आहेत. का गाईज, काय कमी पडते तुम्ही मला सांगा. मनातून कधी कधी असं वाटतं ना की बंद करून टाकावं खरंच, कारण कुठेतरी मन खचतं की आपण एवढी मेहनत करून त्याचं फळ आपल्याला भेटत नाही आणि त्याच्यामुळं कुठेतरी त्रास होतो. पण ठीक आहे, काय म्हणतात त्याला, वाट सबर का फल मीठा होता है. तर बघूया आपण किती मीठा होता है सबर का फल. आणि प्लीज गाईज, काय म्हणजे काय चुकतंय ते पण सांगा आणि काय नाही चुकत आहे ते पण सांगा. आणि पण असं विचार करत होते मी की असं आता नको व्हिडिओ टाकायला असं, पण अचानक एक गोष्ट माझ्या समोर आली आणि मला ती इतकी इतकी आवडली, मग त्याच्यामुळं आज व्हिडिओ स्टार्ट केला. ठीक आहे, थोडा वेळ लागतो मान्य. मी मी जिथं जिथं थांबते ना, जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की नाही नाही करायला पाहिजे, पण तिथे तिथे काही ना काही असं होतं आणि मग चांगलं घडतं काहीतरी. आणि मग आज पण चांगलं घडलेलं आहे माझ्यासोबत. <coughs> खोकला लागला. तर काल मला एक सबस्क्रायबर भेटला माझा, <laughs> भेटली माझी, आणि ती म्हणत होती की मी पण तुमचे व्हिडिओ बघते. मला अनुला घेऊन सोबत गेले होते मी भाजीला, तर तिथं ती भेटली आणि म्हणले, मी ओळखत पण नाही त्यांना, तर त्या म्हणत होते की मी असंच बघत होते, स्क्रोल करत होते व्हिडिओ, हिचा व्हिडिओ दिसला मला, तर तुमचं ब्लॉग आहे का, तुमचं चॅनल आहे का? म्हणलं हो, आमचं चॅनल आहे, हिचा आणि माझं चॅनल आहे. हा का, म्हणलं छान बनवता व्हिडिओ, असं तसं बोलली. खूप छान वाटलं, म्हणजे नाही का अच्छा, आता आमचे व्हिडिओ म्हणजे असं थोडं थोडं पोच पोचायला लागलेत. सो आवडलं ती गोष्ट. फर्स्ट टाईम कुणीतरी मला असं म्हटलं. सो खूप छान वाटलं, भारी वाटलं. म्हणजे त्यांना माहिती पण होतं आमच्याच एरियामधले आहेत ते, पण आमची त्यांची जास्त कधी असं हे होत नाही. आणि मी अचानक बाहेर गेले आणि त्यांनी म्हटलं, हे तेच आहेत का, ते व्हिडिओ बनवताय का तुम्ही, तुमचा ब्लॉग आहे का? हो म्हणलं, आमचा ब्लॉग आहे. हां, ते खूप आनंद वाटला असा. तो थोडं सुरुवात झाली आता, चला म्हटलं जाऊ दे. थोडंफार कुठे कुठे कमी पण होतं, कुठे कुठे जास्त पण होतं, सोडून द्यायचं सगळं, आहे का नाही. तर खूप छान वाटलं मला पण. आणि एवढ्या दिवसात काय घडलं तर काल मी मंदिरात गेले होते, मंदिरात पूजा वगैरे केली आणि मग त्याच्यानंतर अनुला घेऊन गेले होते. तर आणि आज अनुला इंजेक्शन देऊन आणलं. खूप रडत होती, माझ्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं. मी व्हिडिओ काढत होते पण ते म्हणले की अलाउड नाही आहे, सो नाही काढू शकते. पण जेवढं काढलं आहे ना तेवढं मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. आणि मला असं खूप सारं काही काही बोलायचं आहे तुमच्यासोबत, तर ते पण मी सांगणार आहे तुम्हाला आणि खूप काही बोलणार पण आहे. तर please guys, please support me, please support me, please. आम्हा गरिबांना पण थोडा चान्स द्या, आहे का नाही. गरिबांना पण थोडा चान्स द्या, म्हणजे आम्ही पण काहीतरी चांगलं चांगलं आणत जाऊ तुमच्यासाठी, चांगलं चांगलं करत जाऊ. अजून काय इम्प्रूव्हमेंट हवी ते पण मला सांगा. सो खूप आनंद झाला ते ऐकून मला. आणि काय गोष्ट आहे हे तर तुम्हाला कळलीच आहे आता. तर चला मी थोडे थोडे क्लिप्स टाकणार आहे, ते पण तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. आणि चला बाय. आणि माझं मम्मी गावावरनं पण आलेली आहे आणि मम्मीने आणलेला आहे चिवडा, लाडू पण आणलेले. लाडू दाखवू का तुम्हाला? लाडू पण आणलेले आहेत. तर एंगेजमेंट होती माझ्या बहिणीची, त्याच्यामुळं काही ते लाडू लाडू एक मिनिट मी काढूनच दाखवते तुम्हाला. खूप छान आहे, मला खूप आवडतात बुंदीचे लाडू. सो यमी आहे का नाही, यमी यमी. आणि गावावरनं एवढं सारं आणलेलं आहे ना. <coughs> मम्मी खूप घाईघाई निघाली, कालच साखरपुडा झाला आणि संध्याकाळी मम्मी निघाली. सो जास्त काही आणता आलं नाही, म्हणजे जेवढं भेटलं तेवढं मम्मीने आणलेलं आहे. सो आता हे मी खाणार आहे. तुम्हाला तर माहिती मला गावाकडचा चिवडा किती आवडतो. सो तर मम्मीने एवढं सारं सगळं आणलेलं आहे, आता मी खाणार आहे. आणू तर बघ झोपलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. सो शी झोपलेली आहे, सो ती झोपलेली आहे आणि आता जरा आराम करते मी. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, आहे का नाही. बाय बाय गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.